ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही नवे नाते बनवण्यासंबंधी पावले उचलाल. तुमचा हा नवीन मित्र तुमच्या बिकट समयीसुद्धा तुम्हाला साथ देईल. तुम्हाला असा मित्र लाभल्याने भाग्यवान वाटेल. तेव्हा तुम्ही परमेश्वराचे आभार मानाल. मेष राशी रोमांस. आज तुम्ही असे ठरवाल की जोडीदाराबरोबर असलेले संबंध जास्त वेळ ठेवायचे की नाही. आपल्या इच्छा व्यक्त करण्यासाठी व निर्णय घेण्यासाठी ही वेळ उत्तम आहे. मेष राशी करिअर. आज वास्तूच्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना चांगली संधी मिळू शकते, जी परदेशातून सुद्धा असू शकते. याला हो म्हणण्या अगोदर आपले पर्याय पडताळून बघा. यामुळे केवळ यशच नव्हे तर आपला आत्मविश्वास सुद्धा वाढेल. मेष राशी फायनान्स. आजचा दिवस जमीन खरेदीसाठी किंवा त्यासाठी पैसा उभारण्यासाठी सोपा आहे, परंतु अंतिम निर्णय घेण्यापूर्वी बाजारातील घडामोडींचा विचार करा. मेष राशी हेल्थ. ध्यानधारणेने आपल्याला कितीतरी फायदे होतात, त्याचा तुम्ही विचार केला आहे का? त्याने मन शांत होऊन शरीराबरोबर एकाग्रचित्त होते. त्यामुळे त्याची सुरुवात करण्यास आज उत्तम दिवस आहे. ध्यान करण्याने नजीक तसेच भविष्यात बरेच फायदे होतील. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण आत्मविश्लेषण करण्याच्या मूडमध्ये आहात. तुम्ही विचार कराल की तुम्ही जीवनात किती यशस्वी झाला आहात व तुम्ही त्यासाठी किती मेहनत घेतली आहे. तुम्ही हा सुद्धा विचार कराल की जीवन हे तुम्हाला कुठे नेईल. हे आत्मविश्लेषण करण्याने आपण आपल्या लक्ष्यांना प्राप्त करण्यात यश मिळवाल. त्यासाठी तुम्ही स्वतःला शाबासकी द्या. वृषभ राशी रोमांस. नकारात्मक विचार त्रास देतील. नात्यावर विचार करा. जर त्यातून बाहेर पडणे असेल तर तशी बातचीत करा. वृषभ राशी करिअर. आजचा दिवस भविष्यातील योजनांसाठी चांगला आहे. तुमची कामे योग्य पद्धतीने होतील. सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. अधिकाऱ्यांकडून तुमच्या गुणवत्तेची प्रशंसा होईल. वृषभ राशी फायनान्स. आज तुमच्या सुखाच्या बळावर काही आर्थिक फायदा मिळण्याची चिन्ह आहेत. जर इन्शुरन्स किंवा फिक्स डिपॉझिटमध्ये पैसा लावला आहे तर आज तो मॅच्युअर होऊ शकतो. अशा प्रकारे तुम्हाला अतिरिक्त धन मिळताना दिसत आहे. हे पण होऊ शकते की परदेशातून तुमच्यासाठी कोणती तरी कुठली तरी मागणी केली आहे ज्याचा तुम्ही विचारही करत नव्हता. तुमच्या यशामुळे तुमचे काही सहकारी ईर्ष्या करतील, पण तुमच्या कामाच्या क्षेत्रात तुमची प्रतिष्ठा वाढत आहे. वृषभ राशी हेल्थ. तणावाच्या वातावरणाने आज तुमच्या प्रकृतीवर नकारात्मक परिणाम पडेल. तुम्हाला जाणवेल की तुम्ही स्वतःला ऑफिसमध्ये अतिच दमछाक होत आहे.
आज तुमचे तणाव कमी करून योग्य विश्रांतीची गरज आहे. तुमच्या तब्येतीला जर तुम्ही योग्य विश्रांती दिली तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला चांगले वाटेल. आज जरा विश्रांती घ्या. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला जेव्हा मदत हवी असेल तेव्हा मदत मिळेल. सत्ताधारी मदतीच्या वेळी तुमच्या मदतीस तरी येईल. अशा वेळेस जरूर मदत घ्या. आज तुम्ही एखाद्या गोष्टीवर पूर्ण समाधान काढाल, त्यासाठी तुम्ही आपल्या लोकांची अवश्य मदत घ्या. मिथुन राशी रोमांस. तुम्ही लग्न करू इच्छित असलेल्या व्यक्तींकडून तुम्हाला सकारात्मक संदेश मिळतील. लग्नाची मागणी करण्यास हरकत नाही, कारण होकारार्थी उत्तर येण्याची शक्यता अधिक आहे. लगेचच यश मिळाले नाही तरी नाराज होऊ नका. शांतपणे आणि सातत्याने सकारात्मक फळ मिळण्यासाठी प्रयत्न करा. मिथुन राशी करिअर. तुम्ही नव्या नोकरीसाठी अर्ज केला असल्यास आज आनंददायी बातमी मिळेल. जर अर्ज केला नसेल तर आज जरूर करा. आज कोणत्या ना कोणत्या नवीन योजनेचा श्री गणेशा करा. मिथुन राशी फायनान्स. आज आनंदाचा दिवस आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा फायदा मिळेल. तुम्ही विसरूनही गेलेल्या पूर्वीच्या एखाद्या व्यवहाराचा फायदा मिळेल. परंतु हा पैसा असाच खर्च न करता तो बँकेत टाका. मिथुन राशी हेल्थ. जास्त वेळ जर संगणकावर काम करणार असाल तर अधूनमधून डोळ्यांना विश्रांती द्या. डोळ्यांवर आज जास्त ताण येण्याची शक्यता आहे, त्यामुळे हा ताण कमी करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. यासाठी थोड्या थोड्या वेळाने डोळे मिटा, इकडे तिकडे पहा. डोळ्यांची काही समस्या जाणवल्यास लगेच डॉक्टरांना भेटा. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. आजचा दिवस तुमचा आहे, कारण सगळ्यांचे लक्ष तुमच्या आकर्षक व्यक्तिमत्वावरच असेल. आज तुमची योग्यता व सफलतेमुळे तुम्हाला नवीन ओळख प्राप्त होईल. आज आपण तुमच्या प्रियजनांबरोबर वेळ व्यतीत कराल तेव्हा अशा संधीचा लाभ उठवावा. कर्क राशी रोमांस. मनातील जोडीदाराला भेटण्याचा विचार तुम्हाला सतावत राहील. तुमच्या साहस व धीरगंभीर स्वभावामुळे चांगला परिणाम होईल व तुमच्या मनाप्रमाणे तुमचा जोडीदार मिळेल. कर्क राशी करिअर. जर तुम्ही फॅशन जगताशी संबंधित असाल तर आज विशेष फलदायी दिवस आहे. आजचा दिवस जनसंपर्काचा असल्याने लोकांशी भेटीगाठी, वर्कशॉप, सेमिनारमध्ये भाग घ्यावा लागेल. कर्क राशी फायनान्स. जर तुम्ही आपल्या राहणीमानातील बदलाव किंवा कोणत्या तरी नवीन जागी फिरायला जाण्याचा विचार करत असाल तर आज सुरुवातीसाठी आजचा दिवस चांगला आहे. कोणती तरी नवीन नोकरी मिळू शकते किंवा तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. या बाबतीत तुम्हाला कोणत्या तरी नव्या जागी प्रवास करावा लागेल. आपण या संधीचा फायदा करून घ्या. जग पहा. कर्क राशी हेल्थ. तुमच्या शरीरात झालेला सकारात्मक बदल तुम्हाला जाणवेल. सकस आहार व हलके व्यायाम अशा प्रकारचा आता तुम्हाला फायदा होत आहे.
शारीरिक व्याधींचा ज्यांना त्रास आहे त्यांचा त्रास कमी होईल. कंटाळा टाळा. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. बोलताना स्पष्टता व धीर धरून बोला व लक्ष ठेवा की ऐकणारा माणूस तुमचे बोलणे समजत आहे का. तुम्ही जे बोलत आहात तेच जर तो समजत असेल तर त्याने तुमच्यावर येणारी बरेच संकटे नंतर कमी होतील. सिंह राशी रोमांस. आज आपल्या जोडीदाराबरोबर अविस्मरणीय क्षण घालवाल. सर्व अडचणींना मागे ठेवून एकत्र फिरल्यामुळे संबंधाला मजबूती येईल. सिंह राशी करिअर. जर तुम्ही सनदी सेवेची परीक्षा दिली असल्यास आज नक्कीच चांगली बातमी मिळू शकते. आजचा दिवस शुभ आहे. सिंह राशी फायनान्स. आज तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. आजचा दिवस भविष्य निर्वाह निधीतून व्यवसाय करणाऱ्यांना फायद्याचा जाईल. धनलाभ होईल. सिंह राशी हेल्थ. स्थिती बदलत असल्याने आज तुमच्यातील तणाव वाढेल व तो नियंत्रणाखाली आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे, ज्याने स्थिती हाताबाहेर जाणार नाही. अन्यथा तुमची प्रकृती उत्तम आहे व तुम्हाला ती तशीच ठेवणे गरजेचे आहे. थोडा व्यायाम आणि मोकळी हवा जर घेतली तर डोके थंड राहून मनाला शांती लाभेल. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. तुमच्या जीवनातील नम्रता व समजूतदारपणा नात्यात आलेले गैरसमज दूर करेल. नाते पुन्हा मजबूत करण्याचे प्रयत्न मजबूत आज यश मिळवतील. कन्या राशी रोमांस. एका नव्या जोडीदारासाठी तुमच्या मनात रोमॅन्टिक विचार निर्माण होईल. जर तुम्हाला या मैत्रीस पुढे न्यायचे असेल तर घाबरू नका, कारण हा काळ रोमॅन्टिक संबंधांच्या विकासासाठी योग्य आहे. कन्या राशी करिअर. आज तुमचे काम व पैसा दोन्हीतही वाढ होईल, पण परिणाम फारसे आशादायक नसतील. विशेष प्रयत्न करून काम सुरू ठेवा. व्यत्यय येतील पण पार कराल. कन्या राशी फायनान्स. कामात व्यस्त असाल पण भविष्यात हा व्याप अजून वाढणार आहे. नवीन व्यवसाय सुरू होण्याचे संकेत आहेत, त्यामुळे मानसिक क्षमता वाढवण्यासाठी प्रयत्न करा. कन्या राशी हेल्थ. आज बदलत्या हवामानाचा शरीराला त्रास होईल, त्यामुळे तणाव घेऊ नका. आपल्या मनाच्या अवस्थेत बदल केल्यास तणाव व हवामानामुळे होणारे शरीरावर विकार कमी होतील, कारण मनाचा शरीरावर खूप फरक पडतो. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण आपल्या घरी खुशालीचा दिवस व्यतीत कराल. आज आपण आपल्या परिवारातील सुंदरता अनुभवाल. यावेळेस तुम्ही त्यांना त्यांच्याविषयी काय वाटते ते जरूर सांगा. त्यांच्याप्रती प्रेम दर्शवण्यासाठी तुम्हाला काहीतरी केले पाहिजे. तूळ राशी रोमांस. आज आपल्या प्रेमसंबंधांवर लक्ष द्या. आपले लक्ष बऱ्याच ठिकाणी पसरलेले आहे, परंतु यावेळी सगळे लक्ष आपला जोडीदार महत्त्वपूर्ण आहे याची जाणीव करून देण्यासाठी लावले पाहिजे. भविष्यात याचा फायदा होईल.
तूळ राशी करिअर. नोकरीविषयी गांभीर्याने विचार करा. नोकरी बदलाविषयी सकारात्मक वा नकारात्मक विचारांनी योग्य परिणाम मिळणार नाहीत. संधी हातातून जाऊ देऊ नका, कारण ती पुन्हा मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. तूळ राशी फायनान्स. जमिनीची खरेदी विक्री केल्यास या काळात आपल्याला भरपूर पैसा मिळेल. जमिनीच्या किमती वाढत चाललेल्या आहेत व भविष्यातही त्या वाढणार आहेत. त्यामुळे या व्यवसायात पैसे गुंतवणूक केल्यास तोटा कधीच होणार नाही. आपल्याकडे आधीच जमीन घेतलेली असेल तर तिला आज विकण्यासाठी चांगला भाव मिळेल. तूळ राशी हेल्थ. आज तुम्ही घरी बनवलेले पौष्टिक व शाकाहारी आणि ताजे फळे खाणे आवश्यक आहे. त्याने आरोग्य चांगले राहील. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. धैर्य व दृढ संकल्प हेच आज तुमची ओळख असेल. तुमचा नम्र स्वभाव व दृढता आज सगळ्यांचे मन जिंकून घेईल. काही नाही तरी तुम्हाला एक मजबूत म्हणून ते तयार करेल, जो सर्व प्रकारची परिस्थिती हा हाताळू शकेल. वृश्चिक राशी रोमांस. तुम्ही अविवाहित असाल आणि कुणाला लग्नाची मागणी घालण्याच्या तयारीत असाल तर आज थोडा संयम पाळावा लागेल. समोरील व्यक्ती तुमच्या ओळखीची असेल पण फार जवळची मित्र नसेल तर आज तुम्ही तुमच्या निर्णयाचा फेरविचार करण्याची गरज आहे. तुम्ही कदाचित अडचणींना निमंत्रण देत असाल. वृश्चिक राशी करिअर. भविष्याविषयी चांगला मार्ग जर समोर येत नसेल तर विद्यार्थ्यांना तात्काळ चांगल्या भविष्यवेत्याशी संपर्क करा. लक्षात ठेवा, अशा वेळी चांगल्या व अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या व भवितव्याच्या निर्मितीसाठी त्याचा पुरेपूर उपयोग करा. त्यातूनच तुम्हाला योग्य दिशा मिळेल. वृश्चिक राशी फायनान्स. व्यवसायातील जे फायदे तोटे होतील किंवा नुकसान होईल त्याने तुम्ही विचलित होऊ नका. खूप कष्ट करा, लोक तुमचे कौतुक करतील. व्यवसायाचे महत्त्व जाणून घ्या. जे लोक व्यवसायामध्ये कष्ट करतात त्यांना कामाची कमी नाही. वृश्चिक राशी हेल्थ. हृदयरोग्यांसाठी आजचा दिवस चांगला आहे, कारण त्यांचे शरीर त्यावर होणाऱ्या औषधांना सकारात्मक प्रतिसाद देईल. प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी उपचारांवर लक्ष केंद्रित करावे. धनुराशी ओव्हरव्ह्यू. आज आपण आपल्या प्रियजनांच्या सेवेसाठी हजर राहाल. आज जेवढे शक्य असेल तेवढे तुम्ही नम्र राहण्याचा प्रयत्न करा व त्यांच्याबरोबर तुम्ही प्रेमाने वागा. लोक तुमच्या या व्यवहाराने तुम्हाला धन्यवाद देतील. आज आपण जे काही कराल त्याने तुम्हाला भविष्यात लाभ होईल. धनुराशी रोमांस. तुम्ही काही सामाजिक किंवा कौटुंबिक समस्यांचा सामना करत असाल तर या समस्या आज गायब होतील. या वेळेचा सकारात्मक दृष्टीने वापर करा. तुम्ही तुमच्या कुटुंबावर प्रेम करता व प्रत्येकाच्या इच्छांचा सन्मान करता याची त्यांना जाणीव करून द्या. यामुळे तुमचा जोडीदार जास्त आदर करेल. धनुराशी करिअर. आजचा दिवस खूप व्यस्त असेल. आज तुम्हाला अनेक बदलांना सामोरे जावे लागेल, पण तुमची कामाची गती उच्च स्तरावर असल्याने तुम्ही सफल व्हाल.
धनुराशी फायनान्स. आर्थिक व्यवहारात आज झटका बसू शकतो. कर्ज प्रकरण नामंजूर होऊ शकते. पैशासाठी नवीन मार्ग शोधावे लागतील. धनुराशी हेल्थ. तुम्हाला होणाऱ्या आजारापासून तुम्ही उपाययोजना शोधाल. यासाठी होमिओपॅथी किंवा आयुर्वेद याचाही आधार घेऊ शकता, त्याचा फायदा होईल. मकर राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्हाला घरातील वयोवृद्ध लोकांबरोबर वेळ व्यतीत केला पाहिजे. ते बोलोत किंवा न बोलोत त्यांना तुमची संगत हवी आहे. त्यांच्या तब्येतीविषयी चौक चौकशी करा व त्यांना डॉक्टरांची गरज आहे का हे विचारा. मकर राशी रोमांस. समजदारी दाखवा, राग सोडा. माफी करा व सहनशीलतेने नातेसंबंध मजबूत करून प्रेम वाढवा. तणाव कमी करा. मकर राशी करिअर. आज तुमचे सहकारी तुमच्यासाठी त्रासाचे कारण बनतील. त्यामुळे तुम्ही तुमचे मागचे व्यवहार पहा. कदाचित काही चांगले प्रकल्प तुमची वाट पाहत असतील. अशा वेळी नवीन कामावर तुम्ही पूर्ण लक्ष केंद्रित करा. तुमच्या वरिष्ठांचं तुमच्या कामावर लक्ष आहे. मकर राशी फायनान्स. आपण जर शेअर बाजारात पैसे गुंतवणार असाल तर आजचा दिवस योग्य आहे. आपण आज स्वतःला सुरक्षित समजाल. मकर राशी हेल्थ. हृदयरोग्यांसाठी आजचा दिवस चांगला आहे, कारण त्यांचे शरीर त्यावर होणाऱ्या औषधांना सकारात्मक प्रतिसाद देईल. प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी उपचारांवर लक्ष केंद्रित करावे. शिवाय तळलेले पदार्थ खाणे टाळा. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. आज तुमच्या घरी सुखशांतीचे वातावरण निर्माण होईल. आपल्या परिवाराबरोबर भरपूर वेळ घालवून आनंद लुटा. आज तुम्ही एक दुसऱ्याबरोबर खूप गप्पा गोष्टी घालून आनंद घ्याल. तुमच्या जीवनातील लहान लहान गोष्टी एकमेकांबरोबर देवाणघेवाण करून आनंद द्विगुणित कराल. त्याच्याबरोबर खरेदी व सिनेमाला सुद्धा जाल. कुंभ राशी रोमांस. आपल्या साथीदाराबरोबर छोटे छोटे वाद टाळा. त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन उत्पन्न होईल व भविष्यात याचा फायदा होईल. कुंभ राशी करिअर. आज तुम्हाला तुमच्या कार्यालयात अनेक अधिकार मिळतील. आज तुमचे नेतृत्व खऱ्या अर्थाने तळपेल. आज तुम्हाला तुमच्या क्षमतेनुसार काम करण्याची संधी मिळेल. त्यातून तुम्ही तुमची प्रतिमा दाखवू शकाल. कुंभ राशी फायनान्स. आपल्याबरोबरच्या लोकांशी भागीदारी करा. नवीन तंत्रज्ञानाची माहिती ठेवा. समाजाबरोबर चालाल तर क्षमता सिद्ध करण्याची संधी मिळेल. सकारात्मक दिशेने प्रयत्न कराल, यश मिळेल. कुंभ राशी हेल्थ. आज रस्त्यावर काळजी घेणे आवश्यक आहे. बेलगाम गाडी चालवणाऱ्या वाहन चालकांपासून तुम्ही सावध राहा. प्रवासात गाडी चालवताना संपूर्ण लक्ष गाडीमध्ये द्या, त्याने योग्य प्रकारे काळजी घेतली जाईल. मीन राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही मित्र व परिवाराने केलेल्या मदतीसाठी आभार प्रकट कराल.
तुम्ही त्यांना सांगाल की तुम्ही त्यांनी केलेल्या मदतीने किती आभारी आभारी आहात व त्यांना सांगाल की जेव्हा त्यांना मदत हवी असेल तेव्हा तुम्ही सदैव तयार आहात. इतर कोणाला मदत लागल्यास सुद्धा तुम्ही तयार राहा, मागे हटू नका. मीन राशी रोमांस. जोडीदारासमोर आपल्या भावना व्यक्त केल्याने संबंध अजून चांगले बनतील. तुमच्या विचारांमुळे भविष्यातील मार्गही सुकर बनतील. तुम्हाला सावधपणे वागावे लागेल. कटू शब्दांमुळे नात्यात अंतर पडू देऊ नका. नेहमी लक्षात ठेवा, सत्य, प्रामाणिकपणा आणि प्रेम यामुळे आपले नाते अधिक भक्कम असते. मीन राशी करिअर. कामाच्या निमित्ताने परदेशवारी संभवते. ही चांगली संधी असेल. स्वतःच्या स्वभावावर नियंत्रण ठेवा व स्वतःची कार्यक्षमता सिद्ध करा. मीन राशी फायनान्स. आर्थिक गुंतवणुकीसाठी आज उत्तम दिवस आहे. दीर्घकाळासाठी एखादा उत्पन्नाचा मार्गही मिळेल. घाई गडबडीत निर्णय घेणे टाळा. मीन राशी हेल्थ. आज जरी तुम्ही कामात असलात तरीही तुमची तब्येत उत्तम राहील, पण त्याची हमी नाही. स्नायूंना जरा चोळून आराम द्या. मेंदूला जरा आराम देण्यासाठी व्यायाम जसे वाचन, कोडे सोडवणे किंवा समस्या सोडवा. त्याने तुम्हाला जरा आराम मिळून तुमची तब्येत उत्तम राहील.